नमस्कार. माननीय आपल्या आटपाडी तालुक्याच्या तहसीलदार श्रीमती शितल बंडगर मॅडम जेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये हजर झालेत तेव्हापासून आटपाडी तालुक्यामध्ये वाळू माफियांचा उत्माद प्रचंड वाढलेला आहे. आणि आटपाडी तालुक्यामध्ये जवळजवळ इकडून सोलापूरमधून असेल, इकडं सातारा साईड असेल, सांगलीकडून जवळजवळ 40 ते 50 डंपर रोज वाळू भरण्यासाठी येतात. अतिशय प्रचंड वाळू उपसा आटपाडी तालुक्यातून होतोय. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, माननीय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना मी कालच या गोष्टीचे मेल केला आणि मुख्यमंत्र्यांचा आपल्याला मेलचा रिप्लाय सुद्धा आलाय. संबंधित व्यक्तीच्या संदर्भामध्ये आपण योग्य ती कारवाई करू असा आपल्याला मेल सुद्धा आलेला आहे. माझी प्रशासनाकडे अतिशय नम्रपूर्वक विनंती आहे की दरम्यानच्या काळात ह्या महिन्याभरामध्ये इतकी प्रचंड वाळू उपसा तालुक्यामध्ये झालेली, यामध्ये जे जे प्रशासनामधले अधिकारी आहेत यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. माननीय बंडगर मॅडम यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. कारण एखादा नवीन अधिकारी येतो त्यावेळेस या तालुक्यामध्ये एक प्रशासनावर एक दबदबा होतो, एक वचक असते. मॅडम आल्यापासून तशी कुठलीही प्रकारची गोष्ट होताना दिसलेली नाही. याचा अर्थ असा होतो की मॅडमचं कुठंतरी अभय आहे या वाळू माफियांना, मॅडमचं कुठंतरी समर्थन आहे असं दिसतंय. कारण मॅडम आल्यापासून प्रचंड उत्खनन वाढलेलं आहे आणि वाळू माफियांना एकदम ताकद आल्यासारखं झालेलं आहे. वाळू माफियाचे अनेक मी रील्स सोशल मीडियावर ठेवताना बघितले, स्टेटसला ठेवतात, इन्स्टाला ठेवतात. एवढा कॉन्फिडन्स येतो कुठून लोकांच्याकडे हे मला समजत नाही. याची कुठंतरी चौकशी झाली पाहिजे. वाळू माफियांना एवढं बळ कुठून आलं याची सुद्धा प्रशासनाने चौकशी झाली पाहिजे. म्हणून मी माननीय मंत्री महोदयांना मेल केलेला आहे. तरी सुद्धा मॅडमना मी परवा भेटून या संदर्भामध्ये निवेदन दिलेलं आहे. गेल्या येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर वाळू माफियाचं उत्खनन थांबलं नाही तर आम्ही तहसीलदार यांच्या ऑफिस समोर आणि बंडगर मॅडम यांच्या विरोधात धरणे आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट यांच्या वतीने आपण करणार आहोत.